नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तसेवेमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. थेट संवाद या कार्यक्रमामध्ये आपण एक अष्टपैलू व्यक्तिमत्वाशी संवाद आज साधणार आहोत, जे सनदी अधिकारी आहेत. मूळचे ते लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ येथील आहेत. राजीव बुबणे हे सनदी अधिकारी, लातूरची नगरपालिका होती. लातूर नगरपालिका यामध्ये ते मुख्याधिकारी म्हणून कार्यरत होते. सध्या ते नवी मुंबई येथील कोकण भवनमध्ये सनदी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सामाजिक कार्यामध्ये ते हिरिरीने भाग घेत असतात. अशा एका अष्टपैलू व्यक्तिमत्वाशी आपण आज थेट संवाद साधणार आहोत. आपण त्यांच्याकडनं त्यांचा परिचय जाणून घेऊया. नमस्कार बुबणे साहेब.
नमस्कार.
माध्यम वृत्तसेवेमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आमच्या प्रेक्षकासाठी आपण आपला सविस्तर परिचय करून द्यावा.
मी राजीव शंकरराव बुबणे, सध्या कार्यरत मी नवी मुंबई कोकण भवन येथे आहे. यापूर्वी पण मी लातूर, जसं सांगितलं गेलं तसं नगर परिषदेमध्ये या शहराचा माननीय नामदार विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना मला त्यांनी शहर अभियंता म्हणून इथं काम करायची संधी दिली. त्यावेळेस हे सर्व नियोजन त्यांच्या काळातलं माननीय माजी मंत्री श्री दिलीपरावजी देशमुख साहेब व माननीय सध्याचे पालकमंत्री अमितभाई देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरच्या विकासासाठी केंद्र शासनाकडून दिल्लीवरून मोठ्या मोठ्या स्कीम आणायच्या, हे सर्व काम आम्ही त्या कार्यकाळात पार पडलेलं आहे. आणि लातूरच्या प्रती असलेली आपली जी जाणीव होती किंवा जी आपली जी संवेदना ती आपण पूर्ण करायचा मी काठोकाठ प्रयत्न केलेला आहे व 2009पासून मी लातूरच्या दिगंबर जैन मंदिरचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
बुबणे साहेब, आपण सनदी अधिकारी, शासकीय सेवेमध्ये काम करणं म्हणजे व्यस्त तुमचा जीवनक्रम असतो. मग तुम्ही या सामाजिक कार्यामध्ये कसं काय ओढले गेलात, कसं काय वळलात ते?
नाही का, माझे वडील लातूरमध्ये CID officer या पदावर कार्यरत होते आणि त्यांचा पण सामाजिक टच होता. आमचं लातूरचं जैन मंदिर हे खूप पुरातन मंदिर आहे. या मंदिरमध्ये सुरुवातीला भट्टारक विशालकीर्ती महाराज होते. त्यावेळेसपासून आमच्या वडिलांच्या मंदिरमध्ये जाणं येणं होतं आणि पूर्ण कार्यक्रमात ते सहभाग घ्यायचे. तेव्हापासून लहानपणापासूनच आम्ही, माझी आई पण धार्मिक प्रवृत्तीची होती आहे आणि त्या दोघांमुळं पण आमचं थोडंसं घरामध्ये धार्मिक वातावरण होतं. आणि 2005 साली जेव्हा मी इथे लातूरला कार्यरत होतो त्यावेळेस राष्ट्रसंत आमच्या जैन समाजाचे श्री तरुण सागर महाराज यांचा लातूरमध्ये राजस्थान शाळेत फार मोठा एक प्रवचनाचा 7 दिवसाचा कार्यक्रम झालेला होता. त्यांच्या कार्यक्रमात आम्ही सर्वांचा हिरिरीने सहभाग होता आमचा. तेव्हापासूनच आम्हाला सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली व आम्ही सामाजिक कार्य करायला तेव्हापासून खऱ्या अर्थानं सुरुवात केली. नंतर 2007 साली लातूरमध्ये परमपूज्य श्री सकलकीर्ती महाराज हे आमचे मुनी महाराज आले. त्यांचा चातुर्मासाचा कार्यक्रम इथं होऊ घातलेला होता. त्यावेळेस आमच्या समाजातील ज्येष्ठ मंडळी सर्व माझ्याकडे आले व त्यांनी मला विनंती केली की तुम्ही साहेब ह्या चातुर्मासाचं अध्यक्षपद स्वीकारावं व खऱ्या अर्थानं मंदिरच्या आणि आपल्या समाजाच्या कार्यात वाहून घ्यावं. त्यांची विनंती मी स्वीकार करून 2007 साली या चातुर्मास समितीचा अध्यक्ष झालो व त्या महाराजांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादाने लातूरमध्ये सर्वप्रथम भव्य असे कल्पद्रुम विधान कालेश्वर मंगल कार्यालय हत्तेनगर येथे घेण्यात आले. न भूतो न भविष्यती असा हे कल्पद्रुम विधान होतं. लातूरचे सुद्धा सर्व नागरिक ज्यांना की जैन समाज, दिगंबर जैन समाज काही असं माहिती नव्हतं किंवा त्यांच्या पूजा अर्चा कशा असतात माहीत नव्हतं, ते सर्व त्यांना पाहायला मिळालं. लोक कुतूहलानं सकाळ संध्याकाळ आमच्या मिरवणुकी बघायच्या, ज्या मिरवणुकीमध्ये आमचा हत्ती राहायचा. कर्नाटकाचा फेमस असा बँड आम्ही त्यावेळेस मागवलेला होता. एक वेगळं वातावरण आम्ही त्यावेळेस निर्मिती केली, जिथून आमच्या दिगंबर जैन समाजाची ओळख लातूरला होण्यास सुरुवात झाली.
सर, आपण दिगंबर जैन या देवस्थान समितीचे अध्यक्ष म्हणून बऱ्याच वर्षातून कार्यरत आहात, तर ते केव्हा होतात, म्हणजे आता निवडणूक लागल्यामुळं होतात असं म्हणायची पाहिजे की हे त्या देवस्थान समितीचे अध्यक्ष असताना आपण वेगवेगळे उपक्रम काय काय घेतले आणि केव्हापासून तुम्ही या देवस्थान समितीचे कार्यरत होतात?
होय. 2009 साली प्रथमतः आमच्या लातूरच्या दिगंबर जैन समाजाची मंदिर ट्रस्टची आमच्या निवडणूक झाली व या निवडणुकीमध्ये प्रथमतः आम्ही सर्वजण निवडणूक कंटेस्ट केली व आम्ही सर्वजण निवडून आलो 11 लोक व त्याचं अध्यक्षपद माझ्याकडे आलं व अध्यक्षपद आल्यानंतर जैन समाजाच्या आमच्या मंदिरचा सर्वप्रथम आम्ही जीर्णोद्धाराचा कार्यक्रम हाती घेतला. या मंदिरच्या जीर्णोद्धारामध्ये सर्वप्रथम मंदिरमधले सर्व आम्ही मार्बल फरशी असेल, काच मंदिर असतील, परत त्याचं महावीर मंदिरची दुरुस्ती असेल, नवीन मानस्तंभ करणे, खालील मोठे जुने बांधकाम पाडून त्या ठिकाणी हॉल बांधणे, हे सर्व कार्यक्रम आम्ही चालू केले. आणि सर्व CCTV बसवणे, सर्व सुविधा देणे भक्तांना, श्रावकांना, हे सर्व काम आम्ही चालू केले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही समारंभ चालू केला. दरवर्षी स्कॉलरशिपचा आम्ही स्कीम चालू केली आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या समाजासाठी. आणि हे करत असताना मध्येच आम्ही रक्तदान शिबिरं, नेत्रशिबिर हे सुद्धा सामाजिक कार्य आम्ही घेत राहिलो. या प्रकारे आमची वाटचाल सुरू होती.
सर, आपण सनदी अधिकारी असल्यामुळं की समाजाच्या म्हणजे याच्यासाठी खूप मोठा फायदा झालेला आहे. म्हणजे आपल्या ओळखीमुळं मला एक आठवतं आहे की लोकनेते, दिवंगत लोकनेते विलासरावजी देशमुख यांना आपण बोलवलं होतं मंदिरामध्ये आणि त्यांच्या हस्ते आपण काहीतरी वेगवेगळे कार्यक्रम घेतले. तर काय कार्यक्रम घेतले तुम्ही त्यावेळेस?
नाही, माननीय नामदार विलासरावजी देशमुख साहेब हे मुख्यमंत्री असताना आम्ही त्यांना वारंवार मुंबईला भेटायचो, वारंवार बाबळगाव मुक्कामी जाऊन भेटायचो की आमच्या समाजासाठी साहेब आपण आमच्या मंदिरमध्ये यावं, आमचा जो जुना म्हणजे नवीन हॉल जो बांधलेला होता त्या हॉलचं उद्घाटन करावं आणि आमच्या मंदिरला भेट द्यावी, आमचा समाज काय, समाजाला पण आपलं एकदा मार्गदर्शन मिळावं, ह्या भूमिकेत आम्ही त्यांच्या सतत पाठपुरावा करत होतो. व साहेबांनी आमची विनंती मान्य केली व आपल्या मंदिरमध्ये ते स्वतः मुख्यमंत्री असताना आले व मंदिरच्या हॉलचं उद्घाटन केलं. OBCबद्दलचे जे काही आमच्या अडचणी होत्या आमच्या समाजाच्या, त्याच्याबद्दल योग्य असं मार्गदर्शन आमच्या समाजाला त्यांनी केलं. आपल्या शब्दाखातर ते तिथं आले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले. त्याच वेळेस त्यांनी मंदिरच्या हॉलच्या खाल्ल्या बांधकामासाठी 15 लाख रुपये द्यायचं आश्वासन दिलं होतं. पण नंतर माननीय म्हणजे विलासरावजी देशमुख साहेब यांचं निधन झाल्यानंतर आम्ही माननीय सध्याचे पालकमंत्री अमित भैया देशमुख यांना पण वारंवार भेटलो. त्यांनी पण आम्हाला प्रतिसाद दिला व साहेबांनी दिलेल्या वचनाची त्यांना आठवण करून दिली. मग त्यांनी पण त्याप्रमाणे आम्हाला 15 लाख रुपये दिले मंदिरसाठी व आम्ही तो खाल्ला हॉल, भव्य असा हॉल आम्ही तयार केला.
जैन समाजातील मंडळी व्यापारामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं हे असतं. ते सहसा ते कुणाकडे पैसे वगैरे मागायला जात नाहीत, ते स्वतःच मदत करतात. परंतु गेल्या अनेक वर्षापासून येथील एक मागणी अशी आहे की लातूरमध्ये एक महावीर स्तंभ व्हावा म्हणून यासाठी जैन समाजाची प्रलंबित मागणी आहे. यासाठी राजीव बुबणे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक पदाधिकारी जैन समाजाचे मोठमोठे धुरीण प्रयत्न करत आहेत. तर त्यांना कितपत यश मिळालेलं आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
खरं म्हणजे लातूर शहर हे अहिंसेचं प्रतीक राहिलेलं आहे. लातूरमध्ये कुठल्या प्रकारच्या कधी जाती दंगली झालेल्या नाहीत. लातूर हे अहिंसेचं प्रतीक समजतो आम्ही व यानुसार आम्ही माननीय आमदार अमित भैया देशमुख यांना जेव्हा आम्ही कामानिमित्त भेटायचो त्यावेळेस त्यांना आमची विनंती राहायची की साहेब, जसं औरंगाबाद, नांदेड, बीड या ठिकाणी महावीर स्तंभाची उभारणी झालेली आहे, त्या पद्धतीने लातूरसुद्धा हे तुम्ही एक अहिंसेचं प्रतीक म्हणून ठेवलेलं आहे. त्या पद्धतीनं जर इथे जर तुम्ही महावीर स्तंभ तुम्ही उभा केला तर ते एक चांगला संदेश शहरामध्ये परत एकदा जाईल आणखी सगळ्या लोकांमध्ये. मग त्यांनी आमच्या त्या मागणीला आम्हाला मूर्त स्वरूप दिलं होतं आणि त्यानुसार त्यांनी आमची मागणी मान्य केलेली होती व काही मध्येच इलेक्शन वगैरे, निवडणुका वगैरे ह्या काळामुळे ही मागणी बरीचशी अशीच मागे पडलेली होती. पण एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं 6 महिन्यापूर्वी आम्ही भैयासाहेबांना भेटायला बाभळगाव मुक्कामी बाभळगावला गेलो. त्यावेळेस आमच्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, आमचे सहकारी मार्गदर्शक श्री जयप्रकाश दगडे साहेब होते, आम्ही होतो व भैयासाहेबांनी आम्हाला पाहता सांगितले की तुमचं महावीर स्तंभाच्या निर्मितीचं काय झालं. मग आम्ही त्यांना म्हणालो की आमची मागणी साहेब जो आहे आपण त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालावं. त्यांनी आमच्यासमोरच महानगरपालिका आयुक्त व महापौर श्री विक्रांतजी गोजमगुंडे साहेब यांना फोन केला व त्यांना सांगितलं की ह्यांची महावीर स्तंभाची मागणी मान्य केलेली आहे, तुम्ही ह्याला मूर्त स्वरूप द्यावं. त्यानुसार विक्रांतजी गोजमगुंडे जे आपले शहराचे महापौर आहेत त्यांनी यात पुढाकार घेतला व त्यांनी हे महावीर स्तंभ कमिटीची एक स्थापना केली व त्या स्थापनेचं माननीय अमित भैया देशमुख यांच्या सूचनेनुसार माझ्याकडे अध्यक्षपद दिलं. कारण नगरपालिकेची माहिती, शहराची माहिती, प्रशासकीय कामाचा अनुभव हे सर्व पाहून साहेबांनी माझं नाव तिथं अध्यक्षपदाला सुचवलं. याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. व या समितीमध्ये सुनीलजी कोचटा आपले लातूरचे CA, Vardhamanji Udgirkar, कार्यकर्ते किशोरजी जैन अशी बरीच मंडळी आम्ही सर्व एकत्र आलो व याला मूर्त स्वरूप देण्याचा कार्यक्रम आम्ही सुरू केला. व त्यानुसार नगरपालिकेमध्ये आम्हाला जागा देण्याचा ठराव करण्यात आला. त्या ठरावासाठी आम्हाला सपना किसवे मॅडम, पंचाक्षरी मॅडम यांनी ह्याला अनुमोदन दिलं व नगरपालिकेमध्ये ठराव मंजूर होऊन दयान कॉलेजच्या समोर जो आपला जो 2 रस्त्याचा डिवायडर आहे त्यामध्ये 100 बाय 18ची जागा आम्हाला त्यांनी देण्यात आलेली आहे आम्हाला व त्या ठिकाणचं सर्व आराखडा तयार झाला असून त्याची अंदाजपत्रके तयार झालं असून आता ती टेंडरची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच पुढल्या महावीर जयंतीपर्यंत हा महावीर स्तंभ लातूरमध्ये निश्चितच उभा राहील.
राजीवजी, आपण आपल्या कार्यकर्त्यामध्ये की वेगवेगळे उपक्रम समाजासाठी राबवतात. एक महावीर जयंती आगळीवेगळी आपण साजरी करतो. गेल्या कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्ष खंडित पडलेली महावीर जयंती यावर्षी एक उत्साहवर्धक निघाली होती. पण यासोबतच आपण वेगवेगळे सामाजिक उपक्रम काय करता, समाजासाठी काय काय आपण केलेले आहे आतापर्यंत?
नाही, प्रथम तर मी तर सांगू इच्छितो की आमचा दिगंबर जैन समाज हा खरं म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेला समाज आहे. या समाजामध्ये आत्ता आमच्यासारखे काही अधिकारी, आणखीन काही इंजिनियर्स वगैरे लोक सगळे आता येऊ घातलेले आहेत, त्यांना सामाजिक जाणीव होऊ लागलेले कामाची. त्यामुळे हा समाज थोडासा वर येत, त्यांना सामाजिक व्यासपीठ तयार करून देण्याचं काम ह्या 10 ते 12 वर्षात मी केलेलं आहे. या ठिकाणी आज आमचा दिगंबर समाज हा काउंटेबल झालेला आहे. कुठलेही राजकारणी असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, सगळ्यांना आता आमची दखल घ्यावी लागलेली आहे व दिगंबर जैन समाज हा लातूरचा मोठा आहे व त्यांचं कार्य आपण त्यांचं लक्षात घेतलं पाहिजे. इथपर्यंत मी टच त्यांना मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. वेळोवेळची शिबिरं असतील, वेळोवेळी मार्गदर्शन असेल, OBC प्रमाणपत्र असेल, हे सर्व गोष्टी आहेत. आम्ही कोविडच्या काळामध्ये सुद्धा 200 ते 300 जण आमच्या आर्थिक दुर्बल असणाऱ्या लोकांना अन्नदानाचे पाकिट वाटप केलेले आहेत. म्हणजे असे सर्व सामाजिक कार्याचं आमच्याकडे जाणीव ठेवून आम्ही कार्यरत आहोत.
ते आर्यनंदिनी वगैरेच आपण काहीतरी पतसंस्था सुरू केली.
पण सोलापूरची आर्यनंदी मल्टी सर्व्हिसेस पतसंस्था म्हणून डॉक्टर फडकुले साहेबांची आहे. आमचा बऱ्याच साहित्य लातूरमध्ये बरेच आमचे श्रावक हे लहान व्यावसायिक आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी पतसंस्था सुरू करावा असा मानस होता. आम्ही त्याप्रमाणे डॉक्टर साहेबांना विनंती केली की लातूरमध्ये पण तुम्ही एक पतसंस्था चालू करा. तर त्या विनंतीला मान देऊन त्यांनी औसा रोडला पतसंस्था आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यानुसार जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांना 1 लाखापर्यंत आम्ही कर्ज ताबडतोब देतो आणि त्यामुळे दररोज परतफेडीचंही आहे आणि ही संस्था चांगल्या प्रकारे चालू आहे. फक्त जैन समाजच नाही तर इतरही समाजाला आम्ही त्याच्यामध्ये म्हणजे व्याजाने हे रक्कम देण्याचं काम करत असतो आणि ते अत्यंत सुरळीतपणे चालू आहे आणि लोकांना अडीअडचणीला पैसे देण्याचं काम या संस्थेतर्फे करण्यात येत आहे.
येत्या 15 मे रविवार रोजी लातूरातील मुक्ताई मंगल कार्यालय येथे सकल जैन वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये राजीवजी बुबणे हे व्यस्त आहेत. वेगवेगळ्या समित्या नेमून ते मेळाव्याची जय्यत तयारी करत आहेत. तर या मेळाव्याच्या संदर्भामध्ये आपणच त्यांच्याकडनं सविस्तर माहिती जाणून घेऊया.
सध्या सकल जैन समाजामध्ये मुलामुलींच्या लग्नाचा विषय हा अत्यंत जटिल झालेला आहे आणि या विषयामुळे सोलापूरची एक आमची वधूवर सैतवाल संस्था आहे जी की दरवर्षी मेळावे आयोजित करते. त्यांचा आता हा 38वा मेळावा आहे. या पद्धतीने मेळावे पुणे, सोलापूर या ठिकाणी आयोजित करण्यात येतात दरवर्षी. त्या पद्धतीने मी यांच्या मेळाव्याचे 2 वेळेस मी पुण्याला प्रमुख पाहुणे म्हणून होतो. त्यावेळेस मी त्यांना विनंती केली की लातूरसारख्या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी भरपूर मुलांची संख्या, मुलींची संख्या आहे, तर तुम्ही इथं एक आमचा मेळावा घ्यावा. व त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन 2000 19मध्ये हा मेळावा घेण्याचं मान्य केलं. त्याप्रमाणे मध्ये 2 वर्ष कोविडचा पिरियड असल्यामुळे हा मेळावा आम्ही करू शकलो नाही. तो मेळावा आता आम्ही 15 मेला लातूरला मुक्ताई मंगल कार्यालयात करत आहोत. एक मुलामुलींचा जो सकल जैन समाजाचा विषय आहे, जटिल विषय आहे, तर त्यांच्या त्यानुसार काहीतरी व्यासपीठ मिळावं त्यांना, त्यामुळे आम्ही हा जैनचा वधूवर मेळावा आम्ही सकल जैन समाजाचा आयोजित केलेला आहे.
या मेळाव्याचे उद्घाटक म्हणून आपण पालकमंत्री अमित भैया देशमुख यांना बोलवले आहे आणि या राज्यस्तरीय मेळाव्यासाठी किती अपेक्षित आहे तुम्हाला, किती लोक येणार आहेत?
या मेळाव्यामध्ये आमच्याकडे आत्तापर्यंत 400 मुलामुलींचे फॉर्म सदस्य म्हणून सदस्यतेसाठी आलेले आहेत. फार मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि या मेळाव्याचं निमंत्रण आम्ही माननीय नामदार पालकमंत्री अमितभाई देशमुख साहेबांना गेलेलो होतो. त्यांच्याच हस्ते आम्ही इथल्या अर्जाचं आम्ही विमोचन वगैरे केलेलं आहे. त्यांनी आमची विनंती मान्य करून मेळाव्याच्या उद्घाटनास येतो असं आम्हाला म्हणजे मंजुरी दिलेली आहे. दुसरे आपले राज्यमंत्री उदगीरचे श्री संजयजी बनसोडे साहेब यांना पण आम्ही विनंती केली, त्यांनी पण आम्हाला येण्याचं आश्वासन दिलेलं आहे. व आपले औशाचे आमदार आमचे मार्गदर्शक श्री अभिमन्यू पवार साहेब यांनी पण आमच्या विनंतीला मान देऊन मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून यायचं आश्वासित केलेलं आहे. त्यामुळं हा मेळावा एक राज्यस्तरीय मेळावा असून एक चांगला संदेश लोकांपर्यंत जाणार आहे.
बुबणे साहेब म्हणजे सतत कार्यमग्न असणारे व्यक्तिमत्व. केवळ लातूरमध्ये ते जैन समाजासाठी काम करतात असं नाही की इतर ते उदाहरणार्थ ते तेर असेल किंवा इतर बरेच ठिकाणी ते जाऊन समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या उत्थापनेसाठी प्रयत्न करतात. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. बुबणेजी, आपण केवळ लातूरमध्येच काम करता असं नाही, तर बाहेर देखील आपण समाजासाठी खूप प्रयत्न करता.
आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे आमचं एक आमच्या महावीर भगवंताचं एक अतिशय क्षेत्र आहे. या ठिकाणी सुद्धा मी ट्रस्टी म्हणून कार्यरत आहे व ट्रस्टी म्हणून कार्यरत असताना या मंदिरचं प्रभारी अध्यक्षही मीच आहे. या काळामध्ये मंदिरची भव्य अशी उभारणी केलेली आहे आणि ह्या मंदिरचं पंचकल्याणसुद्धा करायचा योग माझ्याच काळामध्ये झालेला आहे. हे सर्व आम्ही आमचे परमपूज्य पवित्र सागर महाराज, आमचे मार्गदर्शक मुंबईचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री घेवारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्य करत असतो. व परवाच माझी अखिल भारतवर्षीय जी कमिटी आहे, ज्यामध्ये जुन्या मंदिराचे जीर्णोद्धार करणे, तर संकलन करणे हे जे कार्य करते, त्याच्यातसुद्धा माझी महाराष्ट्र लेवलला आता नियुक्ती झालेली आहे. परवाच त्याचा पण कार्यक्रम नाशिक येथे पार पडलेला आहे.
तरुण सागर महाराज हे दिवंगत झाल्यानंतर त्यांना श्रद्धांजली सभा आयोजित करण्यासाठी लातूरमध्ये एक आपण कार्यक्रम घेतला होता. तर या कार्यक्रमामध्ये कोण कोण आलं होतं आणि कशी झाली सभा ती?
तरुण सागर महाराज हे आमच्या सर्व जैन समाजाचे एक प्रेरणास्थान होते. ते राष्ट्रसंत होते. त्यांची वाणी, त्यांचे प्रवचन हे आमच्या जैन समाजापेक्षा इतर समाजाचे सुद्धा लोक फार आवडीनं ऐकत होते, त्यांचं म्हणजे प्रेरणा घेत होते. पण महाराजांचं अकाली देहावसान झाल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच आम्ही लातूरमध्ये आल्यानंतर एक दयानंद कॉलेजच्या सभागृहामध्ये त्यांना एक विनयांजली सभा घ्यायचं ठरले व मी स्वतः, सुरेश जैन, किशोर जैन हे 3-4 मंडळी आम्ही लातूरच्या सर्व राजकीय क्षेत्रातील मंडळीकडं गेलो. त्यामध्ये आपले माजी गृहमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष श्री शिवराजी पाटील चाकूर साहेब यांनीसुद्धा आम्हाला त्वरित विनंतीला मान देऊन येण्याचं कबूल केलं. त्यावेळेचे पालकमंत्री माननीय संभाजी भैया हे असतील किंवा सुनील गायकवाड त्यावेळेस आपले खासदार, अमित भैया देशमुख, सर्व आमदार हे सर्वजण त्या सभेला आले व त्यांनी महाराजांप्रती सर्व लोकांना मार्गदर्शन केलं, त्यांच्याप्रती आपली विनयांजली अर्पण केली. शिवराज पाटील साहेब तर असं म्हणाले की यांची जी पुस्तकं आहेत ती मला तुम्ही माझ्या घरी स्वतः आणून द्या, मी वाचतो. त्या महाराजांचं मी फार ऐकलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच मी तुमच्या आजच्या सभेला मी उपस्थित झालेलो आहे. या प्रकारे आम्ही फार मोठी सभा त्या ठिकाणी आयोजित केली 1 ते 2 दिवसामध्ये व सर्व पक्षीय मोठे लातूरचे राजकारणी लोक येऊन त्यांनी महाराजांच्या प्रती आपली श्रद्धांजली अर्पण केली.
बुबणे साहेब, की आपण हे सामाजिक कार्य करत असताना आपल्याला घरातनं कितपत प्रतिसाद मिळतो आणि आतापर्यंत तुम्हाला कोणी कोणी लोकांनी सहकार्य केलेलं आहे?
नाही, सामाजिक कार्य करत असताना, मंदिरचे काम करत असताना माझ्या अर्धांगिनी सारिका बुबणे हिचं मला फार मोठं योगदान, पाठिंबा असतो. मग ते कार्यक्रम करण्यामध्ये व्यस्तता राहण्याबद्दल असेल किंवा देणगी स्वरूपात मी ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो किंवा ते माझ्यापेक्षाही त्या बाबतीत ती पुढे असते. व या बाबतीत मला मंदिरचे काम करताना आमचे मंदिरचे उपाध्यक्ष अतुल मेटल मालक श्री प्रफुल्लजी शहा, श्री किशोरजी जैन अशी बरीचशी मंडळी आहेत, महावीर तांडोरे आहेत, पुन्हा सर्व जे मंडळी आमची आहेत जवळची, त्या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे व हे मला नेहमी सहकार्य करत असतात.
आपण इतके वर्षापासून समाजासाठी वेगवेगळे उपक्रम करता, समाजाला वेगवेगळी उंची देण्यासाठी प्रयत्न करता, तर आपलं एक स्वप्न असं असेल की बाबा आता तुम्ही निवृत्तीनंतर तुम्ही काय करायचं ठरवलंय पुढे?
नाही, आणखीन मला निवृत्तीला एक 2 वर्षाचा कालावधी आहे. या निवृत्तीनंतरसुद्धा सामाजिक कार्याला पूर्णपणे वाहून घ्यायचा आम्ही ठरवलेलं आहे. त्यावेळेस मी जास्तीत जास्त वेळ समाजासाठी देईन, समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करत राहीन. लातूरमधली दुसरी एक आमची अडचण अशी आहे की लातूरमध्ये जैन समाजासाठी कुठलंही हॉस्टेल किंवा मुलींसाठी हॉस्टेल असं कार्यरत नाही आहे. लातूरमध्ये आमच्या काही श्रावकांनी, ज्येष्ठ श्रावकांनी लातूरमध्ये ठाकरे चौकात एक मोठीशी जागा घेऊन ठेवलेली आहे एक वसतिगृहासाठी. तिथंसुद्धा आमची मित्रमंडळी कार्यरत आहेत. त्यांचंसुद्धा सर्व याचे नकाशे, डिझाईन तयार झालेले आहेत. त्यांनासुद्धा पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत राहून हे कार्य कसं तडीस जाईल हे सुद्धा मी बघणार आहे. निवृत्तीनंतर ह्या जर गोष्टी लातूरमध्ये झाल्या, एक वसतिगृह झालं लातूरमध्ये, लातूरमध्ये आमच्या समाजासाठी कुठली वेगळी अशी स्मशानभूमी नाही आहे, त्यासुद्धा पाठपुरावा आम्हाला करायचा आहे. सिद्धेश्वर मंदिरकडे आमच्या जुन्या महाराजांच्या नसही आहेत, त्यासुद्धा थोडंसं जीर्णोद्धार करायचा आहे व स्मशानभूमीला जागा मिळेल तर ते सुद्धा आम्हाला डेव्हलप करायचं आहे. आणि बरेचसे असे कार्यक्रम आणखीन आहेत समाजाच्या उन्नतीचे. निवृत्तीनंतर 100% वेळ देऊन करू अशी मला अपेक्षा आहे.
धन्यवाद बुबणे साहेब.
धन्यवाद.
आपण आपला वेळात वेळ काढून आमच्या प्रेक्षकांसाठी आपण सविस्तर माहिती दिली आणि आपण जे काय काय काम करत आहात ते लोकांपर्यंत जावं यासाठी आपण माहिती दिली. आपलं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. कॅमेरामन सुनील गवळीसह मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा. Madhyam Vrutt या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कॉमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. धन्यवाद.